सर्वांना 76व्या भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. कोणताही देश हा परफेक्ट नसतो, तर तो सर्वोत्तम बनवण्यासाठी आपण नक्कीच प्रयत्न करू शकतो. No country is perfect. We have to make each and every effort to make it the best one. तर त्याप्रमाणेच आपण आपल्या तऱ्हेने काय करू शकतो यावर नक्कीच विचार केला पाहिजे. आपण भारत देशाला स्वच्छ ठेवण्यासाठी, जसे की कचरा कचरापेटीत टाकणे, ई कचरा वेगळा करणे, ओला सुका कचरा वेगळा करणे, तसेच प्रदूषण कमी करण्यासाठी जास्तीत जास्त झाड लावणे, जेव्हा शक्य असेल तेव्हा जवळच्या भागात आपण सायकल किंवा स्वतः पायी जाणे, तसेच जास्तीत जास्त झाडांची लागवड करून त्यांची देखभाल आपण करू शकतो. त्याचप्रमाणे एम्प्लॉयमेंट जनरेशनसाठी आपण स्टार्टअप्स, नवीन स्टार्टअप्स असे चालू करू शकतो, जेणेकरून जास्तीत जास्त नोकऱ्या लोकांसाठी अवेलेबल असतील. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कोणतीही डेव्हलपमेंट आपण स्वतःपासून स्टार्ट करू शकतो. अशा प्रकारे आपण बऱ्याच साऱ्या गोष्टी ह्या आपल्या भारताच्या ग्रोथसाठी करू शकतो आणि त्या आपण करून ह्या भारताला एक नक्कीच डेव्हलप्ड म्हणजेच एक प्रगत देश म्हणून आपण त्याला निर्माण करू शकतो. धन्यवाद.